नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, काही घटना अशा घडतात की ज्यांच्यावर विश्वास ठेवणं थोडंसं अवघड जातं. ते यासाठी की ज्यांच्या बाबतीत या घटना घडलेल्या असतात ते खोटं बोलणारे किंवा उगीचच काहीतरी बाता मारणारे नसतात. पण घटना इतक्या विचित्र असतात की आपलं मन, बुद्धी ते मान्य करायला तयार होत नाही. पुण्यामधली Taljai सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्या मते तळजाईवर असलेला एक बंगला, तोही खूप जणांना माहिती असेल. आता त्याला काही जण भूत बंगला म्हणतात, काही आणखीन काही म्हणतात. त्याची पडझड झालेली आहे. खूप पूर्वी एक सरदार होते, त्यांचा तो बंगला आहे. त्या बंगल्याबद्दल अनेक आख्यायिका सांगितल्या जातात, त्यांच्याबद्दल नंतर बोलू कधीतरी. पण एकंदरीतच तिथे त्या बंगल्याच्या आजूबाजूला अनेक जणांना अनेक अनुभव येऊन गेलेले आहेत. घटना आहे जुलै ऑगस्ट या दरम्यानची, 2005 सालची. माझं कॉलेज तिथे होतं, आमचा अड्डाही तिथेच होता सहकारनगरमध्ये. आणि फक्त माझ्या कॉलेजचे असं नव्हे तर इतरही तरुण मंडळी तिकडे यायची, आजूबाजूला राहणारी, आणि त्यांच्याशी चहा वगैरे गप्पा मारता मारता ओळख झाली. आणि कालांतराने काही जणांशी आणखीन चांगली ओळख झाली. तेव्हा त्यांनी या घटना सांगायला सुरुवात केली, कारण की या घटनांबद्दल ऐकायला कोणी तयार नव्हतं. लोकं चेष्टा करायचे. अर्थात मी चेष्टा करत नाही या गोष्टींच्या, आणि मी ऐकतो. पटणं न पटणं ही वेगळी गोष्ट, पण ऐकतो जरूर. तर त्यातल्या एका मित्रांनी मला सांगितलेली घटना, आणि ती सुद्धा कशी, मगाशी म्हणलं जसं जुलै का ऑगस्ट असा कुठला तरी महिना होता. आणि आम्ही संध्याकाळच्या वेळेस बसलेलो होतो, पाऊस पडत होता आणि नेहमीचा मित्र आमच्या इथे येऊन बसला, चहा मागवला, पण तो फार काही बोलत नव्हता. का काही समजलं नाही. मग थोड्या वेळाने मीच त्याला विचारलं की काय झालंय म्हणून, तर तो म्हणाला की माझ्या बाबतीत काल असं काही घडलंय की जे मी आता विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळे मी बेचैन झालोय. मी त्याला म्हटलं, एक काम कर, मला सांग, किमान सांगितल्यामुळे तुझं मन हलकं होईल. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आदल्या दिवशी रात्री तो आणि त्याचा मित्र, तरुण आहेत, कुणाला घाबरत नाहीत, बघू काय होतंय असं म्हणून तळजाईवरती रात्री 12 वगैरेच्या दरम्यान ते मित्र गेले. आज जर तुम्ही तळजाईवर गेला तर तिथे तुम्हाला रस्ता वगैरे नीट बनलेला दिसेल, एक मैदान झालेलं आहे, बिल्डिंग वगैरे दिसतील. पण 2005 साली तसं तिथे नव्हतं, सगळं माळरानच होतं.
तर 12च्या दरम्यान ती मंडळी तिकडे गेली. मैदान होतं, चिखल होता, त्यामुळे त्यांनी गाड्या रस्त्यावरच लावल्या आणि त्या बंगल्याच्या दिशेने चालू लागले. अंधार तर होताच, पाऊसही पडत होता. हळूहळू करत बंगल्याच्या जवळ आले आणि त्या बंगल्याच्या इथे गेल्यानंतर त्यावेळेस 2005च्या दरम्यान फ्लॅशलाईट असणारे मोबाईल नुकतेच आले होते. म्हणजे फार मोबाईल एवढे प्रगत झाले नव्हते, त्यामुळे तेवढेच त्यांच्याकडे लाईट वगैरे होते जे काय होते ते, आणि एक साधी टॉर्च होती. तिथे गेले, बंगल्याच्या आजूबाजूला त्यांनी बघितलं, कुणाला फारसं काही जाणवलं नाही. त्यामुळे ते एक प्रकारे आपण म्हणतो ना की तरुणाईचा एक तो जोश असतो की काहीच नाहीये, लोक उगाचच काही पण सांगतात, या विचारामध्ये ते होते. 3-4 जण होते, 2 गाड्या घेऊन गेले होते. त्या बंगल्याची रचना अशी आहे की एक ज्याला आपण सदर म्हणतो ना, तशी एक जागा आहे आणि त्या सदरेमध्ये खिडक्या आहेत आणि त्या खिडक्यांमध्ये बसता येतं तुम्हाला. कॅनपी ज्याला आपण म्हणतो तसं आहे, त्यात बसता येतं. तर तिकडे ते बसले होते. पाऊस रिमझिम चालूच होता आणि ते गप्पा मारायला त्यांनी सुरुवात केली. आता त्यातल्या काही जणांना सिगरेटची सवय होती, तर त्यांनी तोही प्रकार तिकडे सुरू केला, साधा म्हणजे. ते करत असताना त्यांच्या गप्पा सुरू झाल्या की इथे काहीच नाहीये, मग लोकं कशाला नावं ठेवतात म्हणून. त्यांच्या गप्पा चालू असताना त्यांना अचानक काहीतरी पडल्याचा आवाज आला. जणू काही दगड जर लादीवर, फरशीवर जर पडला तर कसा आवाज येईल, तसा आवाज आला धपकन. अर्थातच ते दचकले. त्यांनी आजूबाजूला बघायचा प्रयत्न केला की काय झालं काय नाही. मग मगाशी शूर असणारे आता थोडेसे बिचकले. आजूबाजूला त्या फिरल्यानंतर त्या फ्लॅशलाईटच्या प्रकाशात त्यांना दिसलं की एक दगड निखळून खाली पडला. आता हे तेव्हाही त्यांना नैसर्गिकच वाटलं होतं, कारण की पाऊस सुरू होता, हे होणं अगदीच स्वाभाविक आहे की हे होऊ शकतं. त्यामुळे ते पुन्हा निर्धास्त झाले आणि पुन्हा एक आपण ज्याला म्हणतो ना चेष्टा म्हणा की असं काहीच नसतं, लोक उगीचच घाबरतात वगैरे, आणि पुन्हा तिथे बसले. थोड्या वेळाने त्यांनी विचार केला की आता आपण जाऊयात वगैरे. काही जण म्हणत होते नको थांबू आपण, थोड्या वेळाने जाऊ, नंतर घरी जाऊन तरी असं काय वेगळं करायचं. एक 4-5 मिनिटं गेली, त्यांच्या गप्पा काही कारणामुळे शांत झाल्या. आता हे ठरवून नाही, गप्पा मारता मारता अचानक शांत झाले. शांत झाले, पाऊस पण थांबला होता.
आणि या सगळ्या वातावरणामध्ये त्या सदरच्या मध्यभागाच्या दिशेतून त्यांना पुन्हा एकदा काहीतरी घासल्याचा आवाज आला लादीवरती. आताही त्यांना तसंच वाटलं की काहीतरी परत पडलं असेल, वाऱ्यामुळे झालं असेल वगैरे वगैरे. त्यामुळे त्यांनी लक्ष नाही दिलं. थोड्या वेळाने त्याच भागातून त्यांच्या दिशेने चालत येणाऱ्या कोल्हापुरी चपलांचा करकराचा आवाज आला. तेव्हा मात्र ते घाबरले आणि मागे बघायला आता त्यांची तयारी नाही झाली. मागे बघायला ते बिचकत होते. आणि एवढं कमी होतं म्हणून की काय, एक काठी ज्याला आपण म्हणतो ती फरशीवर आपटल्याचा आवाज आला. त्यातल्या माझ्या ओळखीच्यानी अचानक मागे वळून बघितलं तर त्याला फक्त काळी आकृती दिसली, बाकी काही दिसलं नाही. आणि तिकडनं जो तो पळत सुटला त्याच्याबरोबर त्याचे मित्र पण पळत सुटले. ते तो सांगत होता आणि मी त्याच्या चेहऱ्याकडे बघत होतो. आता याच्यामध्ये लगेचच काहीतरी अनाकलनीय आहे, पॅरानॉर्मल आहे हे म्हणायला मी अजूनसुद्धा तयार होत नाही. पण तरीसुद्धा त्याने जे वर्णन केलं तिथे ते घडण्याची काही शक्यता नव्हती, कारण की त्या भागात कोणीच नव्हतं, ना कुठला आवाज होता, ना कोणी माणूस होता, कोणीच नाही. आणि माझ्या मित्राला फक्त काळी आकृती दिसली होती. पळत गेले, गाडी काढली आणि घरी निघून गेले. त्याला तापसुद्धा आला घरी गेल्यावर. तर ही त्या तळजाईवरच्या त्या बंगल्यात घडलेली घटना. अनेक जणांना तिकडे आवाज वगैरे येतात. मला वैयक्तिक अनुभव आलेला नाही आहे तिकडे काहीसुद्धा. मी फारसा गेलेलो पण नाही आहे. पण ही माझ्या मित्रांनी सांगितलेली घटना. मला खात्री आहे की पुण्यातल्या अनेक जणांना असे अनुभव आलेले असतील. त्या जागेमध्ये काहीतरी आहे हे मी सांगू शकतो. मला स्वतःला अनुभव नाही आलेला, पण त्या जागेत काहीतरी आहे एवढं मात्र नक्की. ही घटना तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुमच्या बाबतीतही असं काही घडलं असेल तर तेही मला कॉमेंट्समध्ये कळवा. मला तुमच्याही बाबतीत घडलेल्या घटना ऐकायला निश्चित आवडेल या अर्थी, कारण की ऐकणारं कोणी पटकन भेटत नाही.
मगाशी म्हणलं तसं की मी याला थेट चूक बरोबर, खरं खोटं, भूत, पॅरानॉर्मल, नॉन पॅरानॉर्मल, मी या फंदात पडत नाही. जे घडलेलं आहे ते त्यालाच माहिती आहे काय घडलेलं आहे. त्यामुळे ऐकणं हे माझं काम. आणि या शृंखलेमध्ये माझ्या बाबतीत घडलेल्या, मी ऐकलेल्या घटना आता मी अशा हळूहळू सांगत राहीन. तुम्हाला अजून ऐकायचं असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणखीन खूप घटना आहेत, खूप माझेही अनुभव आहेत, नक्की शेअर करेन. धन्यवाद.